हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण प्रतीक्षा कांबळे ताई एक प्रश्न विचारले. ते सांगितले, मॅडम mental health विषयी जरासं बोला ना म्हणून. ओके, हे पण सगळ्यांना हा विषय पण गरजेचं आहे. त्यामुळे मी ठरवलं ओके मेंटल हेल्थबद्दल बोलूया. आता mental health ओके नाही म्हणजे काय? म्हणजे मी समाधानी नाही, हां, मी काहीतरी दुःखी आहे किंवा काहीतरी सॅटिस्फाईड नाही, मला हवं तर मिळत नाही आहे, हां, ही कंडिशन आहे. हा, सर्वसाधारणपणे ती अति टू मच झाली की डिप्रेशन वगैरे जाते, पण नाही ते mental health म्हणजे समाधानी नाही, हां, समाधान नाही मला. इथे आपण आपलं mental health बरोबर नाही आहे असं म्हणूया. आता हे कशामुळे होते? बऱ्याच गोष्टींमुळे होते. मी हे रोजचे उदाहरणानं तुम्हाला सांगणार आहे, का म्हणजे हे सगळं मी पण अंडरगो केलेलं आहे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी. हां, सगळे ह्याचं आज मी आहे ही परिस्थिती मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता असे परिस्थितीत मी एक दिवस येईन म्हणून. पण जे काही मी फॉलो केलं आयुष्यात त्या सगळ्या गोष्टींमुळे आज मी सुखी समाधानी आहे आणि तुम्हाला पण हे देऊ शकते. त्यामुळे मी हे सांगते तर सगळं अनुभवाचं ज्ञान आहे, हे काही बाकीचं हे नाही आहे. त्यामुळे तुम्ही हे इझिली फॉलो करू शकता आणि त्यामुळे तुम्हाला हे तुमचं असं वाटते. आणि हे चॅनल आपल्या सर्वांचं आहे, त्यामुळे तुमचे प्रश्न आले की मी आधी तुमचे प्रश्न घेते. ओके, आता मानसिक आरोग्याला येऊया. आधी मानसिक आरोग्य आपलं बिघडलं की काय होते? चिडचिड होते, राग येतो, झोप लागत नाहीये, हा, अशा सगळ्या गोष्टी होतात, भूक लागत नाहीये. हा, ह्याच्यामुळे नंतर आणि त्याचे परिणाम आपले शरीरावर होऊ शकतात. आपण त्याच्याबद्दल जास्त बोलायला नको, आपण काय करावं ह्याच्याकडे बघूया, का म्हणजे आपल्याला सुधारायचं आहे. पहिलं तुम्ही ठरवा, नाही मला हे सगळं कंडिशन काही तुम्हाला आता नको असलेली कंडिशन आहे किंवा ह्याच्यापेक्षा आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे त्याच्याकडे आपण विचार करायचा आहे. त्यामुळे एक म्हणजे पहिली गोष्ट, काल विसरून टाका, पास्ट सगळं विसरा. काही दुःख आहे तर विसरा. विसरा म्हणजे मनात आणू नका सारखं. आणि पहिलं करायचं ती गोष्ट म्हणजे तुमचं मन स्टेबल, शांत ठेवायचे प्रयत्न करा. योगा करा, मेडिटेशन करा, व्यवस्थित झोपा, झोप व्यवस्थित होऊ दे, हे सगळं करा. ह्याचे शिवाय आपल्याला जे काही आवडते तर आपण करू शकतो. भजन करा. आता ज्यांना भजनाची आवड आहे त्यांना माहीत आहे, आपण असं टाळ्या वाजवल्या की किती आपल्या अंगात काय होते, बदल होतो. किंवा आपण देवळात जातो, हां, तिथे दहा मिनटं बसतो, केवढ्या बरं वाटतं. हे प्रत्येकाचं वेगवेगळं, तुम्हाला काही योग्य वाटते तर तुम्ही हे घ्यायचं आहे. त्यामुळे जे आधी आपलं मन शांत ठेवायचं, तर कशानं शांत राहते? कोणाला योगा होईल, कोणाला मेडिटेशन होईल, हां, किंवा कोणाला चांगलं वाचन केलं की होईल, कोणाला कुठलंही आपल्या आवडीचं काम केलं की होईल. आपली बाग आहे, बागेत आपण छान केलं, तिथे छान फुलं फळं लागली, असं येईल, हे आपण करायचं. आणि ह्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे मॉर्निंग सनलाईटमध्ये फिरायचं. म्हणून मी काल मुद्दाम एक शॉर्ट्स घातले बघा. माय मी सकाळी सनलाईटमध्ये फिरताना, मी आमच्या समोरच्या अंगणातच फिरते, फेऱ्या मारते भरपूर, पन्नास साठ फेऱ्या मारते. मोठं अंगण आहे आहे हे कडेतनं ते कडेपर्यंत. का म्हणजे हल्ली रस्त्यावर फिरायला जायचं म्हणजे काय झालं हो, सगळे फुटपाथवर सुद्धा विक्रेते बसलेले असतात आणि एवढी गर्दी असते, त्यामुळे बाहेर फिरायला जाणं एवढं सेफ नाही आहे. आणि त्याच्याशिवाय मध्यंतरी एक दोन घटना घडल्या इथे बाहेर फिरायला जाणाऱ्यांच्या, नेगेटिव्ह घटना, त्यामुळे मी सांगत नाही. तर सगळं बघून मी ठरवलं नाही, आपण सकाळचं फिरायचं, इथे घरातच अंगणात फिरायचं, हव्या तेवढ्या फेऱ्या मारायच्या. त्यामुळे मॉर्निंग सनलाईट सकाळी सात ते नऊ पर्यंत, बाकीचे उन्हात नाही आहे, सातचे पुढे. तेव्हा तुम्ही एक ते वॉकिंग करा, तुमचे बागेत काम करत असलात की तर करा, रांगोळी घाला, उन्हात काही काम करा, काही नाही ते अंगणात हे खुर्ची टाका, पेपर वाचत बसा, काही तर मॉर्निंगचं सनलाईट आपल्या अंगावर पडलं का नाही, आपला नेगेटिव्ह विचार जातात. त्याच्याशिवाय एक्सरसाइज करा.
एक्सरसाइज केलं तरी खूप बरं वाटते, आपला निगेटिव्ह थिंकिंग हे सगळं जाते. नवीन काहीतरी शिकत जावा, तुम्हाला काय आवडते तर नवीन शिका. आणि ह्याच्याशिवाय काय करा, फिरायला जावा, बागेत चालेल, देवळात चालेल, कुठेही तुम्हाला आवडते ठिकाणी. घराजवळ छान जंगल असलं, नदीचं किनारं असलं तिथे जावा शांतपणे. सेफ आहे ना बघून घ्या मात्र, जिथे सेफ आहे तिथे शांतपणे फिरायला जावा. जाताना मोबाईलसुद्धा घेऊन जाऊ नका. सकाळी गेलात की मोबाईलसुद्धा घेऊन जायचं नाही. बागेत जावा, फिरा, दमलात की बसा, जरा पक्ष्यांचं वगैरे आवाज ऐका, हिरवळ बघा. असं शांतपणे आपलं मन शांत ठेवायला प्रयत्न करा. ह्याच्यापेक्षा आणि काय करायचं आहे म्हणजे माहिती का, नोटबुक आणि पेन घ्या. एका साईडला तुम्हाला देवानं काय काय दिले, you R thankful for, तर लिहा तुमच्याकडे असलेल्या गोष्टी. आणि दुसऱ्याकडे दुसऱ्या पानावर तुमच्याकडे काय नाही, तुम्हाला काय पाहिजे आहे तर लिहा. बघा कुठली लिस्ट मोठी आहे. जे काही आपल्याला आहे तर मोठं आहे. आपल्याला आई वडील, प्रेमळ आई वडील आपलं एवढं छान मोठं केलंय, शिक्षण दिले, आपल्याला नोकरी आहे, राहायला घर आहे, एवढं चांगलं शरीर आहे, डोळे, कान, पाय सगळं व्यवस्थित आहे, प्रेम करणारी माणसं, सगळं जे काही आहे ते सगळं लिहा. तुम्ही बघा किती तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याच खूप आहेत आणि ह्याच्यासाठी आपण थँकफुल असायला पाहिजे. आणि काही एखादा प्रॉब्लेम असला तरी असते कोणाला, मुलं अभ्यास करत नाहीयेत काही, अशा वेळी सुद्धा काय करा, फार सिरियसली घेऊ नका. हल्ली का नाही कितीतरी मुलं असं बघितलेली आहेत मी, अभ्यासात अगदी नव्हती काही, आज ती कुठून कुठे पोचलेली आहेत. त्यांच्या आवडीचं करू द्या, पण त्यांना सांगा अमुक तुझं शिक्षण झाल्यावर तुला तुझ्या पायावर उभा राहायला पाहिजे, हे त्यांना जरा म्हणजे जबाबदारीची जाणीव करून द्या. आणि एक महत्त्वाचं का नाही, जी लोक तुम्हाला दुःख देतात, हां तुम्हाला दुःख देतात, तुम्हाला वेदना देतात, ह्या लोकांपासून, म्हणजे ह्यांना मी निगेटिव्ह पीपल म्हणते, त्यांच्याकडनं लांब राहावा, शक्य एवढे लांब राहावा. शक्य असलं की तुमच्या जीवनातनं त्यांना काढून टाकला तरी चालेल.
आणि आपण का नाही ह्युमन बिईंग्स असल्यामुळे आपल्याला भरपूर एनर्जी आहे, ती आपण पॉझिटिव्हली वापरायची. आणि एक अगदी सोपी मेथड सांगते मी, माझे मैत्रिणीनं ही फॉलो केली आहे आणि तिला ह्यातनं खूप फायदा झालेला आहे. ती म्हणे झोपायचे आधी असं प्रिटेंड करायची ती कोणतरी आहे तिचे स्वप्नातलं, तिला मला अमुक व्यक्तीसारखा राहायला पाहिजे असं वाटते, तसं ती व्यक्तीच मी आहे असं विचार करून ती झोपायची आणि प्रिटेंड करायची. आता बघा प्रतीक्षा मॅडम, तुम्ही असा विचार करा मी सोनी मॅडम आहे, हां, असा विचार करा आणि झोपताना मी सोनी मॅडम आहे, हां, सगळं काही छान आहे माझं, चांगला मुलगा आहे, सून आहे, नात आहे, घर आहे, सगळं माझ्याकडे हवत आहे, प्रेम करणारी लोकंसुद्धा भरपूर आहेत माझ्याकडे, हां, असा विचार करा. आणि तुम्हाला जी व्यक्ती तुम्हाला छान वाटते, मला असं असायला पाहिजे असं वाटते, हा विचार करा आणि मी ती व्यक्ती आहे म्हणून रात्री झोपताना तुम्ही प्रिटेंड करा आणि झोपा. माझे मैत्रिणीला का नाही हेतना मिरॅकल केम, ती म्हणतीये ती म्हणतीये अगं मी एवढी बदलले एवढी बदलले. ते नंतर पहिल्यांदा थोडे दिवस त्रास व्हायचा म्हणाली, त्रास म्हणजे प्रिटेंड करताना ए आपलं मन म्हणायचं ए काय नाटक करतेस, तुला व्हायचं आहे का तर असं, पण नंतर नंतर नाही, मी अमुकच आहे, हा कसं काही माहीत नाही, मी अमुक व्यक्ती आहे असा प्रिटेंड करा आणि झोपा. तिला त्याचा फायदा झालेला आहे. मला माहीत नाही हे काही मेंटल सायन्स आहे का, मी हल्ली मेंटल सायन्सवर बराच अभ्यास करतेय, पण मला अजूनही त्याच्याबद्दल काही सापडलेलं नाही. व्ह्युअर्सना कोणालाही ह्याच्याबद्दल माहीत असलं तरी मला लिहा आणि कुठल्या टॉपिकमध्ये मला ह्याच्याबद्दल जास्त वाचायला समजून घ्यायला मिळेल हे पण सांगा. ते प्रतीक्षाताई, मला वाटलं तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यामुळे हे काही हे नाहीये. शेवटी हे बघा, mentalhealth हे आपल्या हातात असते, लक्षात ठेवा. आणि not only mental health, many times physical health as well. कोणी एकाना काही पोटात दुखायला लागलं की मला काय कॅन्सरच असेल का, किंवा माझ्या आईला शुगर आहे मलाही शुगर येणार का, शुगर येणार का, असा विचार केला का नाही, नक्की तर घडते. म्हणजे कुठलाही आजार सुद्धा आधी मनात येतो, मग शरीरात येतो. त्यामुळे हे मानसिकरित्या पण आपण छान राहणं खूप खूप महत्त्वाचं आहे. अजूनही आपले भारत देशात एवढं अवेअरनेस झालेलं नाही आहे. नो डाऊट थोडंफार झालेलं आहे, पण अजूनही खेडेपाड्यात गेलात की का नाही तुम्ही, एवढं अवेअरनेस दिसत नाही आहे. पण हे होईल हळूहळू आणि ह्याच्यात ना आपण सगळ्यांचं आयुष्य छान होईल, आनंदी होईल. Have a good day.